हॅलो, नमस्ते, नमस्कार, welcome back to my channel. I hope सगळे मस्त मजेत आणि हेल्दी असाल. आज आहे राजनंदिनीचं फोटोशूट. आमचे फोटोग्राफर येऊन बाहेर बसलेले आहेत आणि तयारी करते. सगळं जे काही सामान लागणार आहे तिचं ते घेऊन जायचे. खूप गडबड झाली सकाळपासून. सगळी कामं नेमकं आज लेटच होत आहेत. हे तिचे ड्रेसेस जे काही आहेत ते, हा तिचा बड्डेच्या ड्रेसवरती पण फोटोशूट करतो आहे आम्ही. सगळं काय काय घेतलं आहे. अजून मेन सगळे जे बेल्ट वगैरे, हेअर बेल्ट हे सगळं घ्यायचं आहे, तर तेच तयारी करते. तर आमच्या इथेच जवळ घराचे एक गार्डन आहे, दत्त मंदिर जे आहे फुलेवाडीत तिथे, आणि तिथे फोटोशूटला आलो आहे आम्ही. आमचे फोटोग्राफर पण रेडी झालेले आहेत त्यांचे इक्विपमेंट, वेपन्स घेऊन. <laughs> आणि हे आमचं पिल्लूड आता इथे छान छान फोटो काढणार आहेत. छान काढा म्हणून सांग त्यांना, मामांना सांग छान फोटो काढायचे.
हाय.
मला पलटली, छान काढायचं म्हणून सांग, छान काढायचं आमचे फोटो.
हाय. राजनंदिनी.
<laughs> आणि इकडे नरेंद्र आमचा पेशंट बसलेला आहे.
वैतागलेला नवरा, एक वैतागलेला नवरा इथं आलेला आहे.
<laughs> वैतागलेला. ग बस. तर आता फोटोशूट करू. बघा राजनंदिनी किती सपोर्ट करते बघूयात आता.
तू तेवढं मेकअप
राजनंदिनी तिच्या मामाकडे जात नाही, पण ह्या मामाकडे लगेच रुळलेली आहे. ए बिलो,
बघ, बाय बाय. हाय कर, हाय कर, हाय कर की, बघ हो.
निवांत आहे त्याला लय बघ की. ए बिलो, इकडे बघ, इकडे बघ.
बघ ना, बघ ना तिकडे.
ए शोना, नाही ती मागे हे बघायला लागले.
हा बघ, तिकडे तिकडे बघ, तिकडे बघ, तिकडे.
होय,
हाय कर, बाय
काय काय शिकवलं मामान तुला? बाय बाय म्हणायला शिकवलं ना?
बाय म्हणायला शिकवलं, बाय.
नाही, ती मूड मध्ये लागते तिचा. हा बड्डे दिवशीच फोटो टाकणार आहे काय, आधी टाकायचं नाही.
असू दे, तिथं खाली जरी राहिलं तर सेफ राहते,
लागणार आहे हिला घालायला आता.
उडून जाणार नाही कुठं.
हा?
तिथं राहिलं तरी सेफ राहते.
नुसता पाय दिसतील व्हिडिओ, नुसता पाय दिसतील.
चप्पल पण दिसाय पाहिजे,
नाही मॅचिंग चप्पल.
मॅचिंगचं चप्पल दिसाय पाहिजे.
हा इकडे ड्रेस घालूया पिल्लू.
हो, आमच्यावर घ्या, आमच्यावर घ्या कॅमेरा, आम्ही दोघं महत्वाचं आहे.
काय नाही,
हॅलो, हाय हाय, बाबांना सांग हाय हाय कर, हाय कर, हाय कर.
अरे पडलं होते खाली.
एक पडालं ते एक पडालं.
तिला आता ड्रेस चेंज करणार ना हिचा?
हा ड्रेस चेंज करतो.
ठीक आहे.
आणि
बापरे, लहान मुलांचं फोटोशूट करायचं किती अवघड असतं हे मला या फोटोशूटला समजलं. मी खूप प्रयत्न केले की खूप चांगले चांगले शॉट्स घ्यायचे, बट ते शक्यच नव्हतं. आता 1 वर्षाच्या मुलीकडून आपण काय एक्सपेक्ट करणार? बट तरीही आम्ही जसं तिला कम्फर्टेबल असेल तसे जितके मिळतील तितके शॉट्स घेतले. तिला हसवण्याचा मी खूप प्रयत्न केला, बट ती काय हसत नव्हती. तिला जिथे काही सापडेल ना तिथे तर ते सगळं घेऊन तिच्यासोबत खेळायचं चालू होतं तिचं. आम्ही इतके ओरडतोय, इकडून तिकडे नाचतोय, पण तिचं काही आमच्याकडे लक्ष नाही. ती स्वतःमध्येच गुंग, आम्हाला अजिबातच भाव देईना ती.
आणि अशा प्रकारे दोन दोन फोटोग्राफर्स आहेत आमच्याकडे.
वर बसवतो.
दमवा लागले पोरगी निसता.
वर बसवतो जरा.
हा, बसवा बसवा, खाली पडेल बघा.
पिलो, ए राजनंदिनी, ए बाय. हा काय दे, काय दे, इकडं बघा, इकडं बघा, इकडं बघा.
ओय
अच्छा, घाबरली घाबरली.
बाय,
नवीन पडेल, लक्ष ठेव.
स्माइल कर.
पुरता सगळ्यांची कसरत चालू आहे आमची.
ओय इकडे इकडे बघ राजनंदिनी. ओय
होय होय राजनंदिनी, हा कुठं कुठं बसते बिल्ल ते, कुठं बघते? ये ये येस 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 ये ये <laughs> मारी. अय अय चिक चिक चिक. अय पिल्लू, बापरे. ओय सोना, राजनंदिनी, ए बघ इकडे बघ बाळ, इकडे बघ.
जरा असो की.
ए बाळ,
ओय
अय आई शपथ, दमलो बाबा,
ओकेच, टॉप फोटो मिळाले मला.
दमलो लय वाईट.
काय
आला ना तऱ्हेने पाऊस पडलेला आहे आणि आमच्या इथे <laughs> कसा दिसायला बघतो.
फोटोग्राफरला बॉडीगार्ड केलेला आहे आज, फुल पैसा वसूल.
बॉडीगार्ड केलेला आहे, फुल पैसा वसूल. पाऊस पडायला लागलाय, त्यामुळे आमचं शूट अर्धवट राहिलंय. आता बाकीचं उर्वरित थोड्या वेळानंतर होईल.
इंटरव्हल झालेला आहे.
येस. आणि राजनंदिनी आज खूपच त्रास देते मला, है ना पिलो? हो काय हो, फुलं छान येत आहेत हे बघ.
चला की आवरूया.
चिंग.
लोकेशन चेंज करा, इकडे घेऊया.
इथं इथं
हा इथे इथे या. इथे ते कसं आहे, तुम्हाला साहित्य ठेवा बरं आहे झाड.
कुठं असू दे, इथं शूट साईडला ठेवूया आता.
ठीक आहे, इकडे
जाम वैतागले मी, जाम.
इथे
सार्वजनिक ठिकाणी धूम्रपान करू नये.
घरी जाऊन
धूम्रपान हे ग.
फोटोचा दुसरा सेशन चालू आहे.
पाऊस थांबलाय. तिथून निघाल्यावर एका पोरीसाठी चार चार माणसं पळायला लागलात. हा
पाऊस गेला ना पूर्ण?
गेलाय. पुन्हा पाऊस यायला लागला, त्यामुळे पुन्हा कॅन्सल करून आम्ही परत आणि चाललोय गाडीकडे. अवघड काम आहे लहान पोरांचं शूट, तुम्हाला सांगते करू नका, लय वांदे होतात. आणि अशा तऱ्हेने शो फ्लॉप झालेला आहे. पाऊस आलेला आहे, त्यामुळे आमचं शूटिंग, फोटो शूटिंग मध्ये काय म्हणतात त्याला, व्यत्यय आलेला आहे, व्यत्यय आलाय, व्यत्यय.
व्यत्यय आलेला आहे, व्यत्यय.
आणि आम्ही आता चाललोय पेट पूजा करायला. काल पण बाहेर येऊन आम्ही चीट केलाय, आज पण आम्ही चीट करणार आहे खाण्यामध्ये. हा <laughs>
वेट.
जरा आम्ही पुढे जाऊया का?
पुढे छान आहे अजून, ते पाळण्यावर पासून पण काढू शकतोय आपण तिथं जरा असं काहीतरी पुढं.
इकडे इकडे थांब, तुम्ही या साईडने, मी तिकडे बघतोय कुठल्या साईडला.
चालतंय. जेवण करून आता आम्ही रंकाळ्यावर आलोय. पावसाचं अजून वातावरण आहे थोडंसं, पण तरी म्हणलं की पटकन आवरून घेऊयात. मला आता खूप कंटाळा आला ॲक्च्युली, खूप उशीर झाला आहे. 12 वाजेपर्यंत आटपायचं होतं, मला वाटतं 3-3:30 वाजलेत. आता जितकं होईल तेवढं करणार आहे शूट. तर बघा आता पुढचं शूट आमचं.
हॅलो, हां बोला साहेब.
इकडे घेऊया इकडे.
10 मिनिटात काय?
हा ड्रेस माझ्या बहिणीने घेतला होता राजनंदिनीसाठी बड्डेला आणि मी परवा शॉपिंगसाठी बाहेर गेले होते तेव्हा मला हे परीचे पंख भेटले होते छान. सो माझ्या डोक्यात क्लिक झालं की सेम कलर मॅच होईल आणि आपण याच्यावर एक तरी फोटोशूट नक्कीच करूया. खूप क्यूट दिसत होती ती यामध्ये. लहानपणापासून आमचे वाढदिवस कधी सेलिब्रेट केले गेले नव्हतेच, त्यामुळे मला यावेळेस खूप एक्साइटमेंट होती हिच्या वाढदिवसासाठी आणि तशीच आमची घरातल्या सर्वांचीसुद्धा एक्साइटमेंट आहे. या फोटोशूटला पण नेमकं पावसाने गोंधळ घालून टाकला.
ते थांबणार नाही.
हा नाही थांबायचा पाऊस. छत्री पण आणाय नाही किंवा आम्ही. ते बघा, ते भूषण भारी दिसाले ना.
साईड लावतो आता.
नाजर काकी आहेत घरी? होय, नाजर काकी घरी आहेत.
स्माइल कर, स्माइल. हस हस हस. ओके ओकेच. बघ ये. आलाय बाई कसं तरी आता असं दे.
शूट कर.
गोरडे ती बेल गोरडा. तिथं डांब आहे बघ मग. हे बघ तिथं डांब आहे, डांबाला
कर की शूट.
डांबाला बघ.
ए
जरा हात पाहिजे.
ए ए
तिला बघ त्या हातात नाही, त्या हातात ते दे आणि तो हात डावा त्याला टेकलो. हा त्या हातात दे, त्या हातात दे. हा तो हात डावा टेकू दे.
ऐ डुमू डुमी, ते पंख सरळ कर.
सोड की.
हा.
तू खाली ये, बघ जरा. हा, लांब उभार, लांब. मागं हात धर, मागं. तू पुढचा हात काढ, पुढचा हात काढ.
इतकं कडक कडक ऊन होतं म्हणून आज प्लॅन केला फोटोशूटचा आणि आज नेमकं असं झालं आहे, अजिबात फोटो निघत नाही आहेत. माझा तर फुल ऑन अवतार झाला आहे आणि राजनंदिनी आज काहीच फोटो विशेष काही निघालेले नाही आहेत. जसं जमलं तसं काढलं आहे. आणि आता ती तरी किती आम्हाला सपोर्टिव्ह राहणार आहे या फोटोशूटला, तिला तर बिचारीला काय कळतंय. पण जसं जमेल तसं फोटोज काढले, जितके निघतील तेवढे. आता चाललो घरी, आता दमलोय. आज फोटोशूट करून आम्ही जाम वैतागलोय आणि राजनंदीने इतकं दमवलंय. मी आता ठरवलंय जेव्हा बाबा घाबरली ती. भूषण इथे ड्रोन उडवतायत आणि ही किती जाम घाबरली आणि हिची रिॲक्शन कॅप्चर झाली भूषण याच्यात. हां हां, आता आता आणि गावात काय नाही पिल्लो. ए बाई बाई, इकडे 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 इकडे, हे बघ हे बघ हे बघ हे बघ. काय नाही काय नाही काय नाही, इथे ये, ते ते आहे बघ. नाही नाही काय नाही होत, ते तिकडे गेलं ते. आणि मी असं ठरवलं की आता अजिबात मी राजनंदिनीचं फोटोशूट जोपर्यंत ती चालायला शिकत नाही तोपर्यंत करणार नाही. जेव्हा ती चालेल ना त्यावेळेसच करणार आहे, कारण जाम दमले मी आज फोटोशूट करून तिचं. ओ काय झालं? काय नाही काय नाही. फोटोग्राफरसुद्धा जाम वैतागले होते कारण एवढं दमवलं तिनं आज. थोडेफार फोटोज काढले आणि नेमकं आज पावसाचं असं झालं की आम्ही कारमधून बाहेर पडलो ना की नेमकं मग पाऊस यायचा, त्यामुळे जसे भेटतील तसे आम्ही फोटोशूट केलं आहे हिचं. बघू आता त्याचं काय आउटकम होणार आहे. आणि बाकी आता येऊन घरी फ्रेश पण नाही झालो, आल्या आल्या इतकं दमलं होतं की राजनंदिनी पण झोपली, मी पण झोपले आणि झोपून आता डायरेक्टली टेरेसवरती आलो आहे. म्हणजे थोडंसं फिरून मग जाऊन फ्रेश व्हायचं. इथे असं छान छान ग्रीनरी ग्रीनरी परिसर झालेला आहे. धाडस पाहिजेत, <laughs> मला तरी व्हायचं नाही. <laughs> मला तर टेन्शन येईल, टेन्शन येईल माझं, कुठेतरी ड्रोन उडून जाईल.
मला पण आता करून करून प्रॅक्टिस झाली ना.
<laughs>
नाही, उडून नाही जाणार, पण गेलं तर येणार नाही असं आहे.
नाही <laughs> हा तेच. चला आणि काय पिल्लू, अ पिल्लू, अ पिल्लू. राजनंदिनीच्या बड्डेची ऑलमोस्ट तयारी होत आलेली आहे, म्हणजे सगळं जे काही केटरर्स वेटर्स सगळं सांगून झालेलं आहे. फक्त आता माझी थोडीफार आहे तयारी तेवढी करायची आणि बाकी मम्मी वगैरे सगळे आता सॅटर्डेला येतील. ॲक्च्युली मम्मीला आधीच बोलवायचं होतं मला, बट एकजण गावी थोडे ऑफ झालेत, त्यामुळे तिला येता येत नाही आहे. तर आता बघू. वातावरण खूप छान झालं आहे आणि मे बी थोड्या वेळात पाऊस पडेल, त्यामुळे आता लवकर एक 4-5 फेऱ्या मारून जाणार आहे खाली परत. चलो स्टे ट्यून बाबू, स्टे ट्यून.